गावकरी, तुम्ही जर दुग्ध व्यवसाय करायचा विचार करत असाल तर गाय पालन हा एक उत्तम पर्याय आहे. तर आपण जाणून घेऊया गाय पालन करण्यासाठी अनुदान किती भेटतं, कागदपत्रे काय लागतात, त्याच्यानंतर नफा किती होतो एका मिनिटात. त्या अगोदर तुम्ही गावकरीला सबस्क्राईब करा. गुंतवणूक सगळ्यात महत्वाचं म्हणजे गोठा. गोठ्याला तुम्हाला पन्नास हजार ते एक लाखापर्यंतचा कमीत कमी खर्च येऊ शकतो. त्याच्यानंतर योग्य प्रकारची गाय निवडा, जसं की इथं आहे जर्सी, खिल्लारी ब्रीड, दूध देणारी गिर गाय. सरकारकडून सर्वसाधारण प्रवर्गासाठी पन्नास टक्के आणि अनुसूचित प्रवर्गासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळू शकते. त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं पासबुक आणि जागेचा दाखला असे कागदपत्रे लागतात. गाय कमीत कमी आठ ते दहा बारा लिटर पर्यंत दूध देते. त्याची किंमत जसं की पस्तीस रुपये लिटर पासून ऐंशी नव्वद रुपये लिटर पर्यंत असते. तर तुमचा महिन्याला उत्पन्न पंधरा हजारापासून तीस हजार पर्यंत होऊ शकते. इतर खर्च जर तुम्ही वगळला तर महिन्याला तुम्हाला कमीत कमी आठ हजार ते पंधरा वीस हजारापर्यंत नफा मिळू शकतो. सर्वात महत्वाचं स्वच्छता ठेवा. त्याच्यानंतर वेळेवर डॉक्टर वगैरे यांच्या तपासणी करून घ्या आणि चारा घरच्या घरी लावा, तरच तुम्हाला दुग्ध व्यवसाय हा परवडेल. तर गावकरीला सबस्क्राईब करा.